नमस्कार मंडळी, सस्नेह परिवारामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मंडळी, आपली मराठी भाषा खूपच विशेष आहे ने. एखादा शब्द कुठे आणि कसा वापरला आहे त्यानुसार त्याचा अर्थ ठरतो. आता बघा ना, डोकं दोन अक्षरी शब्द, आपण वाक्यागणित त्याचा अर्थ बदलतो आणि अर्थात परिणामही. आणि विशेष म्हणजे हा शब्द आपल्यापेक्षा इतर मंडळीत जास्त वापरला जातो आपल्यासाठी, कधी आदराने तर कधी उद्धार करण्यासाठी. ऐकूया तर आपल्या डोक्याबद्दल मंडळी काय म्हणतात ते. डोकं, लेखक कौस्तुभ परांजपे, अभिवाचन सचिन दातार. काही गोष्टी आपल्या असल्या ना तरीही त्यावर बोलण्याचा अधिकार आपल्यापेक्षा इतरांनाच जास्त आणि त्याबद्दल ते ठामपणे अगदी व्यक्त होत असतात. माझा आदर करण्यापेक्षा उद्धार करताना जास्त वेळा बोललं जातं आणि ते म्हणजे माझं डोकं. माझ्या डोक्याची जाणीव दर काही दिवसांनी आणि काही वाक्यांनी मला घरातूनच करून दिली जाते. माझ्या या अविभाज्य भागाची जाणीव बऱ्याचदा माझ्या तेवढ्याच अविभाज्य सहकाऱ्यांकडून होत असते आणि त्यावरून मग मी काय समजायचं ते समजतो. थोडक्यात निदान त्यावेळेला तरी मी माझं वापरतोच हो. डोकं काय तुमचं, जरा चालवा की, कधीतरी वापरत चला. कांदे बटाटे भरलेत का? फक्त भांग पाडायला नसतं. पडतोय का काही प्रकाश? शिरतंय का काही? काय गरज होती हो लावायची? या सारख्या वाक्यांनी माझ्या शरीराच्या सगळ्यात वरच्या भागाचा सौजन्य दाखवल्याचा भाव चेहऱ्यावर ठेवत पण तेवढ्याच तीव्र वाटणाऱ्या ठाम स्वरात उद्धार होत असतो. सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? हे वाक्य जितक्या निर्भीडपणे आणि ठासून म्हटलं असेल ना, त्याच किंवा त्यापेक्षाही जास्त निर्भीडपणे वरची सगळी वाक्य मलाच ऐकून काहीही समारंभ नसताना घरचा आहेर मिळतो. वरच्या सगळ्या वाक्यात त्या डोक्याने माझ्या डोक्याचा स्पष्टपणे न केलेला पण जाणवणारा उल्लेख अगदी उल्लेखनीय आहे. बरं, इतकं सगळं झाल्यावरही एक वाक्य असतंच, कुठे डोके दगडावर आपटून घ्यायचं? म्हणजे परत माझं डोकं आहे का दगड हा प्रश्न आलाच की हो. आणि जर दगडच असेल तर मग अगोदरची सगळी वाक्य कशासाठी? पण त्या वाक्यांचा प्रकाश या दगड असलेल्या डोक्यात पडतोच हो. छोट्याशा वाक्यात संपूर्ण अपमान करायला डोक्याबद्दल बोललं की झालं.
डोकं याबद्दल जर निबंध लिहायला सांगितला ना, तर मला अजिबात जास्त चालवावं लागणार नाही माझं डोकं. मनाचे श्लोक जसे पटापटा तोंडातून बाहेर पडतील तशीच डोकं याबद्दल वाक्य लिहूनही होतील. असा माझ्या डोक्याचा उद्धार होण्याची परिस्थिती सारखी सारखी येत नसली तरी वरचेवर येतेच. कारण काहीही चालतं. माझ्या डोक्याची तुलना तर काही वेळा बँकेतल्या मुदत ठेवीशी होते. ती नाही का, मुदत संपल्याशिवाय मिळत नाही, तसंच आहे पण वापरता येत नाही. डोकं दुखत असेल तरी काय सांगावं हा प्रश्न पडतो. कारण खूप दुखतंय असं सांगितलं तर पटणार नाही, आणि जरासं दुखतंय असं सांगितलं तर आहे तेवढं दुखतंय असा समज करतात. अशा वेळी काही वेळा मी थंड डोक्याने सगळं घेतो, उगाचच डोकं लावतच नाही. कारण त्यावेळी डोकं लावलं तर परत आहेच, आता यावरून डोकं लावणार का? असो, चला, डोकं थोडं थंड किंवा शांत ठेवावं. उगाचच डोक्यात राग घालून घेऊ नये, त्यात काही अर्थ नाही. मंडळी, ऐकून चक्रावला असाल ना? असो, आता शांत डोक्याने आपला अभिप्राय नोंदवा. आजचं अभिवाचन आणि सस्नेह चॅनल लाईक करा, शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. धन्यवाद.